नमस्कार. काही दिवसांपूर्वी येत्या चार महिन्यात आपल्या राज्यातील सरकार बदलायचं आहे, सगळ्यांनी कामाला लागा असं शरद पवार यांनी नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना सांगितलं. पवार यांनी राज्यातील पक्षाची ताकद असलेल्या विधानसभा मतदारसंघाची माहिती जमा करण्याच्या सूचना देखील पक्षातील नेत्यांना दिल्याचं समजतंय. विधानसभा निवडणुकीला अजून चार महिन्यांचा कालावधी शिल्लक आहे. मात्र त्यापूर्वीच निवडणुकीच्या तयारीला योग्य वेळ मिळावा म्हणून जागा वाटप पूर्ण करण्याचा संकल्प महाविकास आघाडीतील तिन्ही प्रमुख पक्षांच्या नेत्यांनी केला असल्याचं समजतं. शरद पवार गटाची पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यातील काही भागात ताकद असल्यानं त्यांना तिथल्या जागा जास्त दिल्या जाण्याची शक्यता आहे. शरद पवार यांनी लोकसभेला फक्त दहा जागा लढवल्या, त्यापैकी आठ जागा खेचून आणल्या. एकंदरीत शरद पवार या विधानसभेत उत्तम कामगिरी करण्यासाठी आणि जास्तीत जास्त आमदार निवडून आणण्यासाठी जोरात तयारीला आहेत. मित्रांनो, शरद पवारांच्या गटात सध्या असे काही नेते आहेत जे या विधानसभेला डोळे झाकून आमदार होतील, एवढी त्यांची ताकद त्यांच्या मतदारसंघात आहे. चला तर मग आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेऊया. नमस्कार, मी नीरज आणि तुम्ही पाहताय inspire marathi. सगळ्यात पहिलं नाव येतं ते म्हणजे जयंत पाटील यांचं. शरद जयंत पाटील हे शरद पवार यांचे जवळचे विश्वासू सहकारी देखील आहेत. राष्ट्रवादीच्या पक्षफुटीनंतर सुद्धा ते शरद पवार यांच्यासोबत ठामपणे उभे राहिले आहेत. सांगली जिल्ह्यामध्ये इस्लामपूर हा त्यांचा मतदारसंघ. दोन हजार आठमध्ये इस्लामपूर मतदारसंघाची निर्मिती झाल्यापासून जयंत पाटील हे दोन हजार नऊ, चौदा आणि एकोणीस तिन्ही वेळा ते इस इस्लामपूरचे आमदार राहिले. तिन्ही हाताने एकहाती विजय मिळवला आहे. त्यामुळे या निवडणुकीत सुद्धा त्यांच्यासाठी विजयी रस्ता हा सोपा वाटतोय. मित्रांनो, यानंतर डोळे झाकून आमदार होतील असं दुसरं नाव म्हणजे जितेंद्र आव्हाड. जितेंद्र सतीश आव्हाड हे महाराष्ट्र गृहनिर्माण विभागाचे माजी कॅबिनेट मंत्री आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर मुंब्रा कळवा विधानसभा मतदारसंघातून ते तीन पेक्षा अधिक वेळा निवडून आले आहेत. शरद पवारांच्या अत्यंत जवळचे आणि विश्वासू नेते म्हणून त्यांचा उल्लेख केला जातो. गेल्या दोन वर्षात चालू असलेल्या राजकीय नाट्यामध्ये सुद्धा जितेंद्र आव्हाड यांनी शरद पवारांच्या नेतृत्वाला शीर्षस्थानी ठेवून त्यांच्या मागे ठामपणे उभे राहिले आहेत. त्यानंतर पुढचे नाव आहे ते म्हणजे रोहित पवारांचं. गेल्या दोन वर्षात चालू असलेल्या राजकीय नाट्यामध्ये अजित पवार आणि शरद पवार यांच्या नेतृत्वाला आव्हान देऊन वेगळी भूमिका घेतल्यानंतर रोहित पवार यांनी थेटपणे अजित पवारांना आणि त्यांच्या नेत्यांना डायरेक्ट अंगावर घेतलं. त्यामुळं सर्व राज्यभरात याची आक्रमक नेतृत्व म्हणून ओळख निर्माण झाली आहे. मंडळी, रोहित पवारांनी आपल्या राजकारणाची सुरुवात जिल्हा परिषद सदस्य म्हणून केली होती.
त्यानंतर यावर्षी परत आमदार होण्याची शंभर टक्के खात्री असलेले पुढचे नाव म्हणजे सुमनताई पाटील. स्वर्गीय आर आर आबा पाटील यांच्या पत्नी सुमनताई पाटील या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघातून दोन हजार पंधराच्या पोटनिवडणूक आणि दोन हजार एकोणीसमधील विधानसभा निवडणुकीमध्ये निवडून आले आहेत. राष्ट्रवादी पक्ष फुटीनंतर सुद्धा सुमनताईंचे शरद पवार यांच्यासोबत शरद पवार गटात सक्रिय राहिले. त्यामुळे राष्ट्रवादी मतदारसंघातील ताकद आधीपासूनच वाढली आहे. स्वर्गीय आर आर आबा पाटील यांची स्वच्छ प्रतिमा, त्यांना मानणारा मोठा वर्ग आणि सध्याची राष्ट्रवादीची जुळलेली ताकद यामुळे विधानसभेला सुमनताई यांचा विजय सोपा वाटतोय. त्यानंतर पुढचं नाव आहे ते म्हणजे अशोक पवार यांचं. वडिलांचा समाजकारणाचा लाभलेला वारसा पुढे चालू असताना आमदार अशोक पवार हे दोन हजार नऊ ते चौदापर्यंत शिरूर हवेली मतदारसंघाचे आमदार होते. तसेच दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुमारे एक्केचाळीस हजार इतक्या मताधिक्याने विजयी झाले. आता यानंतर पुढचं नाव आहे ते म्हणजे संदीप क्षीरसागर यांचं. यानंतर खात्री असलेले पुढचे नाव म्हणजे बाळासाहेब पाटील. बाळासाहेब पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. पाटील यांनी तब्बल पाच वेळा येथून विधानसभा जिंकलेली आहे. तसेच सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलेले आहे. तर हे सात नेते डोळे झाकून आमदार होतील असं बोललं जाते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.